नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण वेगवेगळ्या मतदारसंघातील, महाराष्ट्रातील तसेच विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील मतदारसंघांची माहिती घेतली, तिथली सद्यस्थिती आणि कुणाचं पारडं जड आहे हे आपण जाणून घेतलं. आज आपण एका वेगळ्या मतदारसंघाची माहिती घेणार आहोत, जो अगदी भारतातील आगळा वेगळा मतदारसंघ आहे भौगोलिकदृष्ट्या. तो केंद्रशासित प्रदेश आहे, पुदुच्चेरी त्याचं नाव. या मतदारसंघाची राजकीय काही पार्श्वभूमी जाणून घ्यायच्या अगोदर त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी आपण जाणून घेणं योग्य ठरेल. पुदुच्चेरी हा केंद्रशासित प्रदेश हा वेगवेगळ्या ठिकाणी तीन वेगवेगळ्या राज्यांच्या ठिकाणी लागून आहे. त्यापैकी त्यातले दोन जिल्हे तामिळनाडूला लागून आहेत. तीन जिल्हे, एक जिल्हा आहे तो kerala ला लागून आहे. आणि याचं कारण असं आहे की पुदुच्चेरी हा जो भाग आहे, हे चार केंद्र आहेत. आपल्या भारतावर ईस्ट india कंपनीचं म्हणजे इंग्रजांचं राज्य होतं, तसं सुरुवातीला 16व्या शतकात फ्रेंच जे पर्यटक किंवा तिथले व्यापारी होते ते भारतात आले आणि त्यांनी या ठिकाणी वस्ती सुरुवातीला केली. पुदुच्चेरीचे चार जिल्हे, मुख्य जे ठिकाण आहे पुदुच्चेरी, त्याच्यानंतर यानम, त्याच्यानंतर कराईकाल आणि माहे. माहे ते kerala च्या पश्चिम किनारपट्टीवर आहे. त्यापैकी पुदुच्चेरी येथे इंग्रजांचं बहुतांश ठिकाणी वर्चस्व असल्यामुळे सुरुवातीला पोर्तुगीज आणि डच व्यापाऱ्यांच्या बरोबर त्यांची भांडणं, युद्ध, वादावादी फ्रेंच लोकांची व्हायची आणि सततचा संघर्ष व्हायचा. त्याच्यानंतर ती फ्रेंचांच्याच ताब्यात राहिली. साधारण 1761मध्ये इंग्रजांनी पुदुच्चेरीवर हल्ला केला या चारही ठिकाणांवर आणि ही ठिकाणं आपल्या ताब्यात घेतली. नंतर इंग्रजांना काय वाटलं, त्यांनी हे ठिकाणं त्यांना परत दिली. तिथून सर्व जे फ्रेंचांचा जो व्यापार चालत होता भारताशी किंवा भारतातल्या लोकांशी, तो या चार प्रमुख बंदरांच्या माध्यमातून चालत होता. आता या पुदुच्चेरीमध्ये एक भाषा बोलली जात नाही. इथं इंग्रजी, फ्रेंच, त्याच्याशिवाय मल्याळम, तेलुगू आणि तमिळ या भाषा बोलल्या जातात. यापैकी जो यानम म्हणून जिल्हा आहे, जो आंध्र प्रदेशच्या पूर्व किनारपट्टीवर आहे, तिथं वसलेला आहे. तिथं तेलुगू भाषा बोलली जाते, यानम. त्याच्यानंतर तामिळनाडूला लागून जे पुदुच्चेरी मोठा जिल्हा आहे, ज्याच्या नावावरून या केंद्रशासित प्रदेशाला पुदुच्चेरी हे नाव मिळालं, ते तामिळनाडूच्या पूर्व किनारपट्टीवर आहे. त्याच्याच खालच्या साईडला कराईकाल हा दुसरा जिल्ह्याचा विभाग आहे आणि केरळच्या इथं माहे. तर पुदुच्चेरी आणि कराईकाल इथं तमिळी, फ्रेंच आणि तमिळ आणि फ्रेंच ह्या मुख्य भाषा आहेत. माहेमध्ये इकडं kerala लागून असल्यामुळं मल्याळी भाषा तिथं बोलली जाते जास्त. पुदुच्चेरी या जिल्ह्याचं किंवा या जिल्ह्याला पूर्वीचं नाव जे होतं pondicherry, हे नाव फ्रेंचांनी दिलेलं होतं. परंतु तामिळनाडूमध्ये तामिळी भाषेत याचा अर्थ नवं गाव किंवा नवं नगर असा होतो. त्यामुळे पुदुच्चेरी या चारही ठिकाणांचं मुख्य केंद्र असल्यामुळे पुदुच्चेरी असं या केंद्रशासित विभागाला म्हटलं जातं. हे फ्रेंचांच्या वेळेला व्यापारी केंद्र होतं, आताही ते व्यापारी केंद्र आहे, परंतु तिथं पर्यटन बऱ्यापैकी वाढलेलं आहे. 1967मध्ये तिथं पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक झाली आणि 1967 पासून आतापर्यंत पुदुच्चेरीमध्ये फक्त काँग्रेसचाच उमेदवार विजयी होतोय. यावेळेला भाजपनं तिथं आव्हान उभं केलं. त्याशिवाय AIADMK हा जो तामिळनाडूतला पक्ष आहे त्यांनीही उमेदवार दिलेला आहे. काँग्रेसतर्फे V Vaithilingam, AIADMK तर्फे जी थमिजवेंदन आणि BJP तर्फे ए नमशिवायम असे 3 उमेदवार तिथं आहेत. पुदुच्चेरीची लोकसंख्या आहे ती साधारण 12.5-13 लाखापर्यंत आहे आणि तिथलं जे क्षेत्रफळ आहे चारी ठिकाणांचं ते 492 चौरस किलोमीटर आहे आणि येथील मतदान साधारण 10,20,000च्या आसपास आहे. त्यापैकी पुरुष 4,79,000 आणि स्त्रियांचं प्रमाण 5,41,000 आहे. म्हणजे इथं स्त्रियांचं प्रमाण कुठल्याही भारतातल्या सगळ्या केंद्रशासित प्रदेशांपैकी सगळ्यात जास्त आहे असं म्हणता येईल. पुदुच्चेरी या प्रदेशाच्या समस्याही आहेत तेथील लोकांच्या. लोकसंख्या खूप मोठी आहे तिथली, त्या मानानं त्यांना ज्या सुविधा मिळतात त्या कमी आहेत. उत्पन्नाची त्यांची साधने कमी आहेत. नुसतंच त्यांचं पर्यटनावर चाललेलं आहे असं पण नाही, त्यांना मासेमारी वगैरे व्यवसाय करावे लागतात आणि अनेक बाकीच्या किनारपट्टीच्या राज्यांमध्ये जे प्रश्न आहेत तेच प्रश्न येथेही आहेत आणि हे प्रश्न घेऊन यावेळेला काँग्रेस, भाजप आणि AIADMK हे तिन्ही पक्ष उतरलेले आहेत.
याआधीच्या सर्व निवडणुका काँग्रेसने जिंकलेल्या असल्यामुळे हे लक्षात घेऊन भाजपने इथं यावेळेला ताकद पणाला लावलेली आहे. ज्याप्रमाणे ईशान्येकडील राज्यात भाजपनं ताकद लावून तिथं काही भागात त्यांनी स्वतःच्या पक्षाची चांगली ताकद निर्माण केली, तसंच भाजपने इथं धोरण आखलेलं होतं. परंतु दक्षिणेकडील राज्यात विशेषतः तामिळनाडू आणि केरळमध्ये भाजपला पाय रोवता आले नाहीत. आंध्र प्रदेशमध्ये तिथं भाजपने यावेळेला चंद्राबाबू नायडू यांना सोबत घेऊन बऱ्यापैकी प्रयत्न केलेत, त्यामुळे तिथं त्यांना हाताच्या बोटावर मोजता येतील एवढ्या जागा मिळण्याची शक्यता आहे. परंतु पुदुच्चेरीचे ज्या चार भाग आहेत तिथं त्यांना जास्त ताकद पणाला लावावी लागेल असं दिसतंय. पुदुच्चेरीचं एक दुसरं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे तिथं आरोविले म्हणून एक आंतरराष्ट्रीय मानवीय एकतेचं प्रतीक असणारं एक मंदिर बांधण्यात आलेलं आहे. 1968मध्ये तिथं ते बांधण्यात आलं मंदिर आणि तिथं 5000 नागरिक सुरुवातीला तिथं सदस्य होते किंवा राहत होते. आता सुमारे 50,000 नागरिक तिथं राहतात आणि ते एक महत्त्वाचं ठिकाण आहे. इथं वेगवेगळ्या देशातील जवळपास 50 देशातील नागरिक इथं असतात, त्यामुळं या ठिकाणाला महत्त्व आलेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.